नमस्कार, मी उमेश पाटील द्वित फार्ममध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आता बघाल तर दुपार आहे, भरपूर असं कडक ऊन आहे, तुम्ही बघत असाल तर असं कडक ऊन आहे. आणि पूर्ण जागेला काय झालं आहे तर पूर्ण जागा ही स्वच्छ केलेली आहे, सुंदर असं फार्म दिसायला सुरुवात झाली. तर याच्यामध्ये आता काय झालं की बोर्डो पेस्ट वगैरे सर्व लावून झालेले आहे. आता तिकडचा एरिया आहे तो थोडासा क्लीन करायचा आहे आणि रोटावेटर मारून सर्व जे गवत आहे हे पूर्ण आपण हे केले. आता काय होणार आहे की इथे जसं झाडांना आपण पाणी देणार तसं याच्यामध्ये हिरवं गवत उगवायला सुरुवात होईल आणि उकरल्याने भरपूर असे किडे वगैरे पण, गांडूळ वगैरे पण ह्या सध्या सर्व गोष्टी झाल्या तर त्या फायदा होतोच आहे. पण जास्त फायदा मित्रांनो काय होतं आहे की कोंबड्यांना आता बघत असाल इकडे तर पूर्ण डस्टिंग बाथ करत आहेत, म्हणजे स्वतःची साफसफाई करतात. आणि अशाने काय होतं की पक्षी स्ट्रेस तर फ्री राहतोच, कारण जू पिसू ह्यापासून त्याला भरपूर असा त्रास होत असतो आणि त्याच्यामुळं पक्षी स्ट्रेसमध्ये राहतो. बऱ्याच वेळा तुम्ही बघताय की डब्यामध्येच कोंबड्या ह्या मेल्या जातात, मेलेल्या अवस्थेमध्ये असतात. तर कसं असतं की स्ट्रेस असतो, अंड्यावरच्या कोंबड्यांना जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जू पिसू प्रकार होत असतात. ठीक आहे, तर आता इकडे बघत असाल तर प्रत्येक कोंबडी अशी मस्तपैकी डस्ट बाथ करते, सावलीसुद्धा आहे त्याच्यामध्ये. कोंबड्या काय करतात की बऱ्यापैकी हे करतात. इथे बघत असाल तर मस्तपैकी अशा कोंबड्या काय करतात तर स्वतःची आंघोळ करतात, डस्ट बाथ करतात. आणि याच्याने काय होतं की पक्षी हा खूप असा स्ट्रेस फ्री राहतो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही पण असं नियोजन करत असाल तर जिकडे तिकडे ते बघत असाल इकडे तर या पद्धतीने असे खड्डे करतात आणि बघा कोंबडी हे करते. आता याच्यामध्ये कसं असतं की बऱ्याच वेळा असं सांगण्यात येतं की अंड्यावरची कोंबडी असते ती ह्या पद्धतीने जेव्हा हे करते तर आपल्या अंड्यांना ह्युमिडिटी देण्याचं काम, कारण पक्षाला घाम कमी येतो आणि तुम्ही बघताय की अंड्याला गरमीच्या बरोबर पाणी आपण इन्क्युबेटरमध्ये ठेवतो तर तेव्हा ह्युमिडिटीचं काम मेंटेन करण्यासाठी या पद्धतीने कोंबडी बाहेर येते आणि स्वतः साफसफाई करते, जमिनीमधली ह्युमिडिटी घेते असं ऐकलं मी, कन्फर्म नाही मी सांगू शकत. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने करतात. तर तुम्ही बघत असाल तर ह्या पद्धतीने पूर्ण अशा कोंबड्या इकडे फिरताना तुम्हाला दिसत असतील. आता काय होतं की ऊन नसतं त्याच्यामुळं पक्षी जास्त करून तिकडे शेडमध्येच राहतो, सावलीखालीच राहतो. या पद्धतीने मोठं भरपूर मोठं काम करायचं इथे, पण ॲक्च्युली कसं असतं की माणसांच्या भरोशामध्ये करणं पॉसिबल नाही. आता मी काय झालं की मी कोल्हापूरला होतो, आज पाच दिवसानंतर मी माझ्या फार्मवर आलो आहे, बघतो इकडे सगळं व्यवस्थित आहे. ठीक आहे, तर सर्व गोष्टी अशा प्रॉपर होतात. सावली महत्त्वाची असते, मी नेहमी सांगतो. ते बघत असाल तर ऊन आहे तिकडे नाही आणि फिडिंग वगैरे आता प्रॉपर सगळ्या गोष्टी असतात इकडे. आता काय झालं आहे की आपण आहे ना पिल्लं आज आपल्याकडे निघायला लागलेत, तर ती पिल्लं आपण तिकडे ठेवणार आहेत. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की राजहंस जे आहे तर राजहंसला आपल्याला एक त्याला जोड आणायची आहे, म्हणून आपण काय केलं आहे की एक जोडी आणलेली. आता बघा तिकडे आवाज करायला लागले, आता तिकडे बघू शकता. तर राजहंसला या फार्मवर पण आपण एक फिमेल घेऊन आलो आणि ही फिमेल पण अंड्यावर आहे. हे बघा, तर एक अंडी द्यायला पण तिने सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. आणि इकडे काय केलं आहे की इकडे आता आपण पिल्लर टाकायची आहेत, तर आपण आता इथे पूर्ण साफसफाई करून घेतले. काय आहे की कोणावर भरोसा ठेवण्यात मजा नाही. लोक काय करतात, जिकडे जास्त स्वार्थ झाला की तिकडे डायव्हर्ट होतात. विश्वास आणि शब्दाला किंमत काय राहिली नाही आहे, फक्त पैसा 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 हेच किंमत राहिले. त्याच्यामुळं म्हटलं जे काय करायचं ते आता आपण स्वतःनेच करायचं. भरपूर एरिया आहे, बघू शकताय पूर्ण एरियामध्ये पिल्लं आता वाढवायची, जशी निघतील दोनशे तीनशे चारशे निघतील, वाढवत जायचं. या सहा महिन्यामध्ये धमाल काम करायचं आहे, लोकांच्या भरोसा नाही करायचा आहे. लोकं फक्त जिथे स्वार्थ त्या हिशोबाने जातात, शब्दाला कुठेही किंमत नाही मित्रांनो. म्हणजे माणुसकी हा विषय नाही राहिला, फक्त पैसा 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 ह्यासाठी राहिलं सगळं. ठीक आहे, तर आपण आता त्या गोष्टी करणार नाही आहेत, आता आपण स्वतःच करणार आहेत, स्वतः जातीने लक्ष देणार आहेत. जर करिअर चांगलं करायचं असेल, बिझनेस व्यवस्थित करायचा असेल तर त्या पद्धतीने स्वतःला काम करायला लागणार आहे. तर इथे एक फार्म होतं आहे, अजून एक एकोणीस एकरमध्ये फार्म होतं आहे, लवकरच चालू होणार आहे. एकोणीस एकरमध्ये मोठं काम चालू केलं आहे, लवकरच तुमच्या सर्वांसाठी तो फार्म येणार आहे. खूप सुंदर असा नाही बनवणार आहे, पण एकोणीसमध्ये एकरमध्ये पूर्ण फार्म आपण डेव्हलपचं काम चालू झालं आहे. या चार ते पाच दिवसामध्ये शेडचं काम चालू होणार आहे आणि जबरदस्त म्हणजे खूप लाखो रुपये खर्च करून नाही करत आहे, पण व्यवस्थित करतो आहे. ऑलरेडी एकोणीस एकरला पूर्ण वॉल कंपाऊंड आहे आठ फुटाचं रेडीमध्ये, फक्त शेड तयार करायचं आहे आणि काम चालू करायचं आहे. लवकरच सर्वांच्या हिश सर्वांसाठी म्हणजे माझा स्वतःसाठी तरी खूप असा चांगला फार्म करणार आहे आणि माझ्या देखरेखीपासून एक दिवसापासून काम चालू होणार आहे. एकोणीस एकरमध्ये मोठं करू शकतो, पण लिमिटेड, म्हणजे हा दोन तीन हजार चार हजारापर्यंत प्लॅनिंग चालू आहे, होईल लवकरच लवकर. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीने पूर्ण फ्री रेंजमध्ये तुम्ही तयार करून तुम्ही कोंबड्या सांभाळा. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो.